आपल्या सर्वांना आपल्या बहुजन समाजातील जे महामानव आहेत, त्या महामानवाचा आज आपल्या सिंहगड सोसायटी येथील आजचा हा आपला 12वा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. सर्वप्रथम मी आपणास विनंती करतो की आपण जर या प्रकाश पंडित या न्यू चॅनल, यूट्यूब चॅनलला नवीन असाल, तर हा कार्यक्रम सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक मानवापर्यंत पोहोचण्याची ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. हा कार्यक्रम राष्ट्रीय कार्यक्रम आहे, कुठला वैयक्तिक कार्यक्रम नाही. आणि हा कार्यक्रमाचा उद्देश की आपण आपल्या समाजाला आपल्या महापुरुषाची ओळख नाही आणि महामानव हे कुठल्याही जाती धर्माचे नसतात. त्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण मानवाच्या कल्याणासाठी झिजवलेलं आहे. म्हणून आपल्या कार्यक्रमाची हेडलाईनच आहे की मानवाच्या सुखासाठी आणि देशाच्या हितासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन आम्ही बहुजन समाज परिवर्तन संघाच्या माध्यमातून प्रत्येक महिन्यातून जसा वेळ मिळेल तसं pay back to सोसायटीच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत. आणि असंच आपणही हा कार्यक्रम ऐकून याला आपल्याला ही चळवळ जर जीवन ठेवायची असेल, आपल्या महापुरुषाची, आपला इतिहास समजून घ्यायचा असेल, तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचं कार्य करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि या चॅनलला सबस्क्राईब पण करा, अशी मी आपणास विनंती करतो. तर म्हणून की आपली चळवळ ही समजून घेण्यासाठी आपण एकत्र येणं ही काळाची गरज आहे. माणसामध्ये मतभेद असतात, परंतु की फॉर एक्झाम्पल की आपण जसे की मंदिरामध्ये, चर्चमध्ये, विहारामध्ये, अन्य ठिकाणी आपण जातो, त्या ठिकाणी आपण पायातील वाहना, बूट चप्पल असतील ते बाहेर काढतो. त्याच पद्धतीनं आपण की ज्यावेळेस आपण समाजाचं हित करण्यासाठी, समाजासाठी कार्य करत असताना की आपण आपलेसुद्धा मतभेद जे आहेत त्या चपलासारखे, बुटासारखे बाहेर ठेवले पाहिजेत आणि आपण एकत्र येऊन समजून एकमेकाला घेतलं पाहिजे. आपल्यातील जे वाईट गुण आहेत, अहंकार, मीपणा, जे वाईट गुण असतील की जेणेकरून मानवाच्या कल्याणासाठी तो आपला अडथळा निर्माण होत असेल, तर असे गुण आपण चपलाबुटाप्रमाणे बाहेर सोडले पाहिजेत. तत्पूर्वी आपण आपल्या आजच्या या 23 फेब्रुवारी 2025 रोजी हा कार्यक्रमाचे आयोजन की आपण आजचा कार्यक्रमाची सुरुवात जी आहे की आपण मागच्या वेळेस जी सुरुवात केली होती की तो कार्यक्रम आपला 11वा कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रम जवळपास सोशल मीडियाच्या माध्यमातून यूट्यूबपर्यंत तर आजच्या तारखेला एक अंदाजित की 205 लोकांपर्यंत तो आपला कार्यक्रम केलेला आहे. म्हणजे आपला सिंहगड सोसायटीचा इतिहास आपण जे उपक्रम वेगवेगळे राबवतो तो कार्यक्रम या माध्यमातून की तो आतापर्यंत 205 लोकांपर्यंत व्हिडिओ 45 मिनिटाचा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे आणि तो लोकांनी आता आपण त्यांना पाहिलेला आहे. ही अशी चळवळ आपण आपल्या गावामध्ये, वार्डमध्ये, तालुका पातळी, जिल्हा पातळी जे काही आपले हे विभाग असतील त्या विभागात माध्यमातून बहुजन समाजाने हा कार्यक्रम पाहून एकमेकांनी असाच उपक्रम राबवून आपल्या समाजाला आपली इतिहासाची ओळख करून द्यावी. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जो समाज इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. तो हे आपलं माध्यम आहे. म्हणून आपण अल्पपरिचयामध्ये की आपण आता मागच्या वेळेस 7 तारखेपर्यंत झाला, तर आपण आता 9 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत हे अल्पपरिचय आपल्या बहुजन समाजाचे महापुरुष होऊन गेले, त्यांची जयंती समुद्र कुठला आहे तर अल्पपरिचय आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम की 9 फेब्रुवारी 1897 रोजी नारायण मेघाजी लोखंडे यांचा स्मृती दिन आहे आणि यांची ओळख की भारतीय कामगार युनियनचे ते जनक पण आहेत आणि त्यांनी की आपल्या कामगाराला हक्काची सुट्टी मिळावी म्हणून साप्ताहिक सुट्टी मिळावी म्हणून मागणी करणारे हे पहिले क्रांतीवीर आहेत आणि ते कामगार नेते पण म्हणून हे आहेत. काही यांची समाजवाद भारतीय संविधानानुसार यांची ओळख आहे की हे नागवंशीय म्हणजे SC समाजामध्ये मग यांची गणना होते. यांचं गाव कानेरसर, तालुका सासवड, जिल्हा पुणे येथील आहेत. आणि नंबर 2 की 11 फेब्रुवारी स्वतंत्रवीर सेनानी तिलका मांझी यांचा 10 फेब्रुवारी 1750 यांची जयंती आहे. ह्या क्रांतीवीर सुलतानगंज बिहार राज्यातील आहेत. या आदिवासी समाजामध्ये येतात. 12 फेब्रुवारी 1398 रोजी राष्ट्रसंत शिरोमणी संत रविदास महाराज यांची जयंती. हे भारतीय संविधानाच्या अनुसूचीनुसार SC समाजामध्ये की चमरका समाजात यांची अनुसूचीमध्ये मोडतात. आणि 14 फेब्रुवारी 1854 रोजी माता भीमाबाई रामजी सकपाळ आंबेडकर, doctor Vishwaratna symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar यांच्या मातोश्री यांची जयंती.
आणि 5 की 15 फेब्रुवारी 1739 रोजी राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांची जयंती. की हा समाज बहुसंख्येनं यांना ग्रामीण भागामध्ये लमानी समाज म्हटलं जातं, बंजारा समाज म्हटलं जातं. आणि यांची ओळख की हे दोन्ही गावाच्या सीमेवरती म्हणजे सीमेवरती राहतात. की एका ओळीमध्ये त्यांचा परिचय आपण गुगलवर किंवा मार्केटमध्ये पुस्तकं भरपूर आहेत, आपण या महापुरुषी पुस्तक वाचू शकता. त्या माध्यमातून आपण प्रशिक्षण घेऊन समाजाची जागृती करू शकतात. पण संत सेवालाल महाराज यांनी जाणजो छानजो पच मानजो हा पवित्र महान संदेश दिला. अर्थात की आधी समजून घ्या, व्हेरीफाय करा, पडताळणी करा आणि मगच माना म्हणजे स्वीकारा. म्हणजेच की एका ओळीमध्ये की जे भगवान बुद्धाने शिकवण दिली की मी सांगतो म्हणून ऐकू नका, तुमच्या बुद्धीला पटत असेल तर स्वीकारा, अन्यथा स्वीकारू नका. ती शिकवण संत सेवालाल महाराज यांनी बहुजन समाजाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण इथल्या जाती व्यवस्थेने, धर्मव्यवस्थेने त्यांना जातीमध्ये विभागलेलं आहे, म्हणून तो त्यांचा विचार आपल्याला कळू दिला नाही. पण ती चूक आपण तरी करता कामा नये. म्हणून हे राष्ट्रसंत आहेत, राष्ट्रीय महामानव आहेत की हे कुठल्या जाती धर्माचे नसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की हे थोडं नंतर मी सांगणारच आहे, पण याचा आपण पूर्ण पहिला परिचय समजून घेऊया. तर 17 फेब्रुवारी, नंबर 3 की न्यायमूर्ती PB Sawant 15 February 2021 यांचा स्मृतिदिन आहे. आणि 6 फेब्रुवारी, नंबर 1 तर 17 फेब्रुवारी 1881 क्रांतीवीर वस्ताद लहुजी राघोजी साळवे यांचा स्मृतिदिन की राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले ना यांनी मदत केलेली आहे. त्यांचे व्यायामगुरू म्हणून आहेत की ज्यावेळेस राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी शाळा काढली त्यावेळेस त्या शाळेमध्ये पोहोचण्याचं कार्य त्याचे अंगरक्षक बॉडीगार्ड म्हणून हे लहुजी साळवे होते. हे भारतीय संविधान अनुसूचीनुसार हे SC कॅटेगरीमध्ये यांची गणना होते. नंबर 2 जननायक कर्पूरी ठाकूर 17 फेब्रुवारी 1888 यांचा स्मृतिदिन आणि 18 फेब्रुवारी क्रांतिकारी लिंगायत शरण हर्डेकर मंजप्पा यांची जयंती दिन. ते लिंगायत हा धर्म आहे, त्या समाजामध्ये मोडतात. आणि 19 फेब्रुवारी 1934 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली काळाराम मंदिर संदर्भात अस्पृश्य समाजामध्ये नाशिक रोड या ठिकाणी सभा झाली. कारण ती सभा काय घेतली की त्या काळामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी होतं, आणि म्हणून बाबासाहेबांनी त्या काळात एवढ्या सुविधा नव्हत्या, पण तरीसुद्धा बाबासाहेबांनी समाजाला तुम्ही जो धर्माला मानताय तो तो धर्म तुमचा कसा नाही हे पटवून देण्यासाठी त्यांनी या सभेचे आयोजन केलं होतं. आणि 21 फेब्रुवारी 1829 रोजी कित्तूर राणी चन्नम्मा यांचा शहीद दिन आहे. आणि 23 फेब्रुवारी 1876 राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची जयंती. अशा या पवित्र सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. तुम्हाला पण क्रांतिकारक जय मूलनिवासी करून आजच्या या कार्यक्रमाचा अल्पपरिचय झालेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं की आपण जी जी तुम्हाला वरील आजच्या कार्यक्रमात 9 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत सर्व महापुरुषांचा आपला परिचय दिलेला आहे. तर 23 फेब्रुवारी म्हणजे आज राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची जयंती आहे. असा आपल्या 9 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला आपल्या बहुजन महापुरुषांचा परिचय करून दिलेला आहे. तर मी सर्वप्रथम आपल्या सर्व महामानवाला त्रिवार अभिवादन आणि तुम्हाला पण मी क्रांतिकारक जय मूलनिवासी करतो. आणि जास्त वेळ न घेता कमी वेळामध्ये आजच्या कार्यक्रमाचं महत्त्व सांगतो. कार्यक्रम काय करायचे असतात, तर कार्यक्रम करण्याचा उद्देश हाच आहे की आपल्या समाजामध्ये जे महामानव क्रांतीवीर महामानव होऊन गेलेत, तर ज्या शत्रूंनी आपल्याला या जगामध्ये माणूस माणसाचा शत्रू नसतो, तर माणसाचं अज्ञान आणि माणसाचा व्यवहार जे देणे घेणं करतो त्याच्यामधून, आणि कधी कधी माणूस अफवेला बळी पडतो, म्हणजे चुकीच्या खोट्या जो संदेश दिला, मॅसेज दिला त्याला बळी पडतो. त्याची पडताळणी न करता, शहानिशा न करता, चौकशी न करता, खात्री करून न घेता, म्हणजे दुसऱ्याला त्याला म्हणतो सांगकाम्या, दुसऱ्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवायचा आणि आपसामध्ये मतभेद निर्माण करायचे आणि मतभेद निर्माणामधून मग वादविवाद होतात आणि त्या वादाचं पुनर्वसन म्हणजे मग ते भांडणाचं रूपांतर होतं आणि भांडणामधून मग माणूस कुठल्या थराला जाईल. एकदा माणसाचा संयम सुटला म्हणजे तो त्याच्यावरचा जो नियंत्रण सुटलं, ताबा सुटला, तो तो कुठल्या थराला जाईल. मग ते अशामध्ये अशा किती घटना आहेत की त्याच्या हाफ मर्डर झाले, मग मर्डर झाले, मग अशा हे घटना घडल्या. हे एक कारण असतं. म्हणून या जगामध्ये माणूस माझा शत्रू नसतो, तो माणसाचं अज्ञान असतं. आणि त्यासाठी की आपण आपला इतिहास समजून घेतला पाहिजे. आपण एकमेक बघा की तुम्हाला मी स्टॅम्प पेपरवर लिहू वारंवार सांगत असतो कार्यक्रमाच्या माध्यमातून, ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या त्या ठिकाणी मी सांगतच असतो की आपण की भगवान बुद्धांनी कुठले शस्त्र न घेता क्रांती केली विचाराच्या जोरावर, विचारावर, वाणीच्या आधारे. बाबासाहेबांनी पण तेच केलं. मान्यवर कांशीरामांनी सुद्धा बाबासाहेबांनी लिहिलेला ग्रंथ ॲनिहिलेशन ऑफ कॉस्ट हा ग्रंथ वाचला आणि तीच सुरुवात आपल्या महाराष्ट्रातून सुरू झाली, पुणे या ठिकाणाहून. दिनाबाना, डी.के. खापर्डे या तीन महामानवांनी सुरुवात केली आणि आज ती चळवळ बामसेफच्या माध्यमातून संपूर्ण जगभर आंतरराष्ट्रीय संघटन बनलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की बाबासाहेबांनी जी चळवळ महाराष्ट्रामधून फुले शाहू आंबेडकर यांचे विचार घेतले आणि ती चळवळ उत्तर भारतातलं सगळ्यात राज्य मोठं उत्तर प्रदेश आणि त्या ठिकाणी सायकलवर एकटेच निघाले होते. आज तीच राष्ट्रीय तिसऱ्या नावाची पार्टी बनलेली होती की बहुजन समाज पार्टी या नावाने, की जे बाबासाहेबांनी भंडाऱ्यामधून महाराष्ट्रातल्या की गडचे भंडारा या ठिकाणी लोकसभेसाठी बाबासाहेबांनी अर्ज भरला आणि ते चुनाव चिन्ह त्यावेळेस हत्ती होतं आणि ते चिन्ह आपल्या इकडच्या नंतरच्या काळामध्ये ते सोडलं. ते म्हणजे बरेच त्याला कारणं आहेत, पण आपल्या इथले ते होऊ शकत नाहीत म्हणून की ते होऊ शकतं हे कांशीरामजीने करून दाखवलं. आणि तसेच आपण तो विचार निगेटिव्ह सोडून दिला पाहिजे. थोडा आपण बाजूला घेऊया, आपण मूळ विषयाकडे वळूया. आणि म्हणून आपण आशावादी असलं पाहिजे. म्हणून आज जी जयंती आहे की एवढ्या महामानवाची जयंती दिन आपण सामूहिक कार्यक्रम करत आहोत, हा प्रत्येकाने आदर्श घेतला पाहिजे. आपण आपल्या असेच आपल्या गावामध्ये, तांड्यामध्ये ठिकठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलं पाहिजे आणि आपला समाज जागा केला पाहिजे. दोस्त आणि दुश्मनाची ओळख जोपर्यंत तुम्ही महात्मा फुलेंनी लिहिलेली पुस्तकं आहेत, गुलामगिरी, शेतकऱ्याचा असूड, अशी पुस्तकं वाचताल तर मी तुम्हाला बॉन्ड लिहून देतो, एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. काळाची गरज आहे. त्याच्या मी पण सुद्धा पुस्तक लिहायचा प्रयत्न संकल्प केला आहे की शेतकऱ्याच्या आत्महत्येला जबाबदार कोण, हा माझा प्रश्न आहे. ते त्या ग्रंथामध्ये मी मांडणार आहे. लवकरच ते पुस्तक आपल्यासाठी प्रकाशित होईल याची मी काळजी घेणार आहे. राहिला विषय की आज संत गाडगेबाबा यांची समोर जयंती आहे. या जयंतीच्या अनुषंगानं मी तुम्हाला आपल्या सर्वांना एकच मेसेज देईल की राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचं एकही दिवस शिक्षण नव्हतं, एकही दिवस शाळेत गेले नाही, पण त्यांची गणना आज महामानवामध्ये होते. त्यांच्या नावावर अमरावतीला राष्ट्रसंत गाडगेबाबा विद्यापीठ आहे. तर यावर आपण विचार केला पाहिजे की संत गाडगेबाबा यांनी त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून दिवसभर गावातली घाण काढायचे आणि संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून बहुजन समाजातील SC, ST, OBC यांच्या समाजातील डोक्यातली घाण काढायचे. किती महान काम करायचे. आणि त्यांनी संदेश दिला की एक पद ताट जर नसेल, ताट मोडा, कपडे हलके घाला, शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. बहुजन समाजातील त्यांनी समाजातील अंधविश्वास, कर्मकांड, दैववाद हा त्यांनी समाजातून, जसं आपण कपडे की माणसाला कपडे मिळाले तर कपडे धुवावे लागतात, तर तसं त्यांनी मेंदू धुवून कीर्तनाच्या माध्यमातून माणसाचा मेंदू धुण्याचं काम केलेलं आहे.
म्हणून मी जास्त वेळ न घेता की तुम्हाला एवढं सांगेल की आपल्याला हे महापुरुष कुठल्याही जातीमध्ये वाटू नका, ते राष्ट्रीय आहेत, त्यांनी सर्व मानवाच्या कल्याणाचं काम केलेलं आहे. फार उदाहरण म्हणून तुम्हाला देतो आणि इथंच थांबण्याचा प्रयत्न करतो की झाड असतो का, ही माती आहे, मातृभूमी आपली, जमीन आहे, जमीन कधी अपेक्षा बाळगत नाही, ती कोणाला दुखवते का? आपण तिला एवढं हे करतो, त्यावर गरम करतो, छळतो, किती वेळ हे करतो, घाण करतो, कोणी चांगलं करतो, पण कधी ती आपल्याला शाप देते का? सगळं सामावून घेते आपल्यामध्ये. आपण जन्म होतो, मरतो, पण तरी ती कधी आपल्याला शब्दानं दुखवत नाही. झाड आहे, झाड कधी आपल्याकडून अपेक्षा करतं का की आपण नाव का मग ते झाड नाही का कुठलंही असो, फळाचं असो, पण झाड आपल्याला सावली देतं, पण ते कधी आपल्या अपेक्षा बाळगतं का? पण तसंच आपणही असंच कार्य केलं पाहिजे निस्वार्थी, जे संत गाडगेबाबांनी केलं, हे महापुरुषांनी केलं. बघा, आणि म्हणून की आपण जे जे नाही का आपल्याला चांगलं वाटतंय आजच्या या कार्यक्रमातून ते ते आपण इतरांनाही बघा, आपण प्रसाद दिला तर ते फक्त मोजक्या माणसाला पर्यंत ते एक आपण प्रसाद म्हणून न खाता ते खाण्याचा पदार्थ आहे, मग ते मिठाई असो, कुठलं फळ असो, पण ती काही याच्यापर्यंत ते. पण विचार एक अशी मिठाई आहे, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ हे तीन काळ आहेत आणि तिन्ही काळापर्यंत फक्त आपण त्याचा प्रचार प्रसार जर केला, बघा की ज्यावेळेस भगवान बुद्धांनी पाचच लोक त्याच्या दीक्षा दिली, त्या पाच लोकांनी धम्म आज जगात नेऊन सोडला नाही. ही दुःखाची बाब आहे. म्हणून मी जास्त वेळ न घेता पण आपण असेच, कारण मी वेळेच्या अभावी जास्त बोलणार नाही, कारण विषय हा संपणार नाही. आपला इतिहास हजारो वर्षाचा आहे. असे आपल्याला कित्येक जरी आपलं आयुष्य जरी गेलं तरी इतिहास संपणार नाही. म्हणून आपण येणाऱ्या पिढीनं, येणारी पिढी मोबाईलपासून फार ही गेली, माणूस माणसापासून दूर चालला आहे. आलेला फोन उचला जीवावर चालला आहे, पण इतके माणसं आज हे झाले. तर माझी तुम्हाला एवढीच विनंती करतो की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपली पिढी, युवा पिढी काळा उद्याचा भविष्याचा आधार आहे, म्हणून ती जर आपल्याला या गुलामीतून मुक्त करायची असेल, आपण आजही गुलामीचं जीवन जगत आहोत, लोकांना जाणीव नाही या गुलामीची. गुलाम म्हणजे केवळ आपल्या हातापायात बेड्या असतात म्हणजे गुलामी नाही, आपल्यावर नियंत्रण, आपला मेंदू गुलाम करून ठेवलेला आहे. आणि यातून मुक्त होण्यासाठी आपल्याला राष्ट्रनिर्माते बुद्धापासून तर कांशीरामजीपर्यंत संपूर्ण SC, ST, OBC यातले जे क्रांतीवीर होऊन गेलेत, जी तुम्हाला काही नाव सांगितली, यांची पुस्तकं वाचा, यातून आपली मुक्तता होऊ शकेल. अन्यथा आपण गुलामी आपली वाट बघत आहे. म्हणून आता यापुढे काय महापुरुष येणार नाहीत. म्हणून मी या ठिकाणी इथंच थांबतो. आपल्याला जे जे चांगलं वाटतंय ते घ्यावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज पाठवावा, समाज जागा करावा. आपलं संविधान सुरक्षित तर आपला देश सुरक्षित, आपला समाज सुरक्षित. संविधान संपलं तर तुमचं आमचं येणारं जीवन भूतकाळामध्ये जे होतं इतिहास बघा, इतिहास कधी माफ करणार नाही. जास्त वेळ घेणार नाही, वेळेच्या अभावी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मूलनिवासी.